नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
गणपती बाप्पासाठी प्रसाद म्हणून आज मी घेऊन आले एकदम खास रेसिपी, मावा रोज गुलकंद मोदक. गुलाबाचा सुगंध, गुलकंदाची गोडी आणि माव्याची चव यामुळे हे मोदक खूपच छान बनतात आणि विशेष म्हणजे हे मोदक एकदम इन्स्टंट तयार होतात. चला तर मग आपण अशा स्वादिष्ट मोदकच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी एका कढईमध्ये मी 1 वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे, अर्धी वाटी दूध, अर्धा चमचा साजूक तूप आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या सर्व गाठी काढून घ्यायच्या आहेत. ही प्रोसेस आपल्याला गॅस न चालू करताच करायची आहे. हे बघा, हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता मी यामध्ये रोज सिरप टाकलेला आहे. 1 चमचा मी यामध्ये रोज सिरप टाकले. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता हे मिश्रण मी गॅसवरती ठेवलेलं आहे. याला सतत परतून घ्यायचं, म्हणजेच हे आपलं मिश्रण खाली चिटकणार नाही. एखाद मिनिटाने हे बघा मिश्रण थोडं थोडं घट्ट व्हायला लागतं, पण याला आपण सतत परतायचं. हे बघा, आपल्या मिश्रणाला दाटसरपणा इथे आलेला आहे. या स्टेजला मी इथे अर्धा चमचा आणखीन तूप टाकत आहे. याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि एखाद 2 मिनिट आपण याला परतून घेऊयात. हे बघा, याचा घट्टसर गोळा इथे बनलेला आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण तयार आहे. याला थंड करून घेऊयात. आणि मी इथे एका पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये मी गुलाब पाकळ्या टाकलेल्या आहेत. याला पण 1-2 मिनिटे परतून घेऊ. हे बघा, हे आपल्या पाकळ्या इथे 1-2 मिनिटे परतलेल्या आहेत, साईडला काढून घेते. आणि आपलं जे मिश्रण इथे कोमट थंड झालेलं आहे याच्यामध्ये मी आता 3 चमचा पिठी साखर घालत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता मोदक साच्याला मी थोडंसं तूप लावून घेत आहे.
डेकोरेशनसाठी इथे मी हे बघा गुलाबच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ज्याला आपण तुपामध्ये फ्राय केलेला आहे, आणि बदामचे तुकडे ज्याला मी बारीक कापून घेतलेला आहे ते पण आपण याच्यामध्ये टाकूया. आणि हे बघा मोदकाचं जे सारण आहे ते आपण साच्यामध्ये भरून घेऊयात. आणि हे बघा हे सारण असं भरून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला यामध्ये गुलकंद घालायचा आहे, कारण आपला मोदक रोज गुलकंदच आहे त्यामुळे. आणि व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता हे बघा किती सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. खूप सोपा आहे मोदक आणि टेस्टला खूप छान लागतो. दुसरा पण मोदक मी इथे तुम्हाला करून दाखवत आहे. सेम प्रोसेस, गुलाबच्या पाकळ्या, ड्रायफ्रूटमध्ये मी बदाम घेतलेले आणि मोदकाचं सारण. आणि कोणत्याही एका साईडला आपल्याला गुलकंद घालायचा. एकदम मधोमध असा गुलकंद मोदकामध्ये बसतो आणि आपले मोदक खाते वेळेस खूप छान लागतात. हे पहा दुसरा पण आपला मोदक इथे बनलेला आहे. करायला खूप सोपा आणि खायला तितकाच टेस्टी हा मोदक आहे, म्हणूनच याचं नाव आहे इन्स्टंट रोज गुलकंद मावा मोदक. हे बघा सुंदर असे आपले मोदक इथे बनत आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. सुंदर असे मोदक इथे तयार झालेले आहेत.